या सर्व सुंदर सुंदर वॉचेस आजच्या हॉल व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, या सर्व वॉचेस अगदी 300 रुपयाच्या आत आहेत आणि 200 रुपयापासून स्टार्टिंग आहे. सो चला, जास्त बडबड न करता आजच्या हॉल व्हिडिओला स्टार्ट करूया.
हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणो, कशा आहात? मजेत ना? चला तर मग तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन होल व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आजच्या होल व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बजेट फ्रेंडली, अगदी 300 रुपयाच्या आत असणाऱ्या छान अशा वॉच, ज्या वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत आणि खूप जास्त अफोर्डेबल आहेत. या सगळ्या मी फ्लिपकार्टवरून घेतल्या आहेत. जवळजवळ 8 ते 9 वॉचेस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या तुम्ही ऑफिस, कॉलेज, घरी डेली वेअरसाठी, पार्टीसाठी कुठेही इझी वेअर करू शकतात. सगळ्याच खूप जास्त सुंदर आहेत. चला तर मग वॉचेसचं कलेक्शनला स्टार्ट करू. आहे ही ड्रेसबेरी. मी फ्लिपकार्टवरून मागवले, बॉक्सेस काढून ठेवलेत जरा, म्हणजे कसं थोडंसं मला इझी जाईल <clears throat> तुम्हाला दाखवायला. तर हे पहा, हा ड्रेसबेरी ब्रँड आहे आणि ही ना मी सिलिकॉन बेल्टमध्ये मागवली मुद्दामच, कारण कसं तुम्ही जर ऑफिसला वगैरे कॉलेजला वगैरे जात असाल आणि तुम्हाला जर ऑफिशियल वॉच हवी असेल ना, तर हे ब्लॅक तुम्हाला एकदम इझी जाईल. हे बघा, तिचं जे डायल आहे ना त्याच्यामध्ये असं टेक्स्चर आहे, तर ऑफिससाठी कॉलेजसाठी एकदम बेस्ट आहे. मीडियम डायल आहे याचा, हा छान असा सिम्पल पण खूप जास्त सुंदर आहे, खूपच छान आहे ही वॉच. हे बघा, म्हणजे ना इतकी सुंदर दिसेल ना. सर्वात प्रथम तर ही जी वॉच आहे ना माझी फास्ट्रॅकची, ही आहे स्मार्ट वॉच आहे. हिच्यात कॉलिंग नाही आहे बरं का, ही ब्लूटूथ कनेक्टची वगैरे आहे. तर ह्या वॉचची लिंक मला बऱ्याच जणांनी मागितली, तर याची जर मला लिंक सापडली ना तर ही ॲक्च्युली माझ्या मिस्टरांनी मला गिफ्ट केलेली, याची लिंक जर मला सापडली ना तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवेल, बऱ्याच जणी म्हटल्या होत्या मला. आणि ही वॉच बघा तुम्ही आता, एकदम प्रोफेशनल आहे की नाही. हा ब्रँड पण चांगला आहे. सो तुम्ही ही जी वॉच आहे ना ही डोळे झाकून घेऊ शकता. सगळ्यांच्या लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे. तर ही ठेवते मी साईडला. त्याच्यानंतर दुसरी बघूयात आपण ही वॉच, आता जी हाताला येईल ती. वाव, ही बघा, ही कॉटनची आहे आणि हे बघा हिचा डायलचा कलर आणि ह्याचा पण बेल्ट सिलिकॉनचा मी मागवला आहे. म्हणजे गोल्डन, रोज गोल्ड, मेटलचे बेल्ट हे पण आहेत, थोडंसं पेशन्स ठेवा फक्त. तर हे पहा, हिचा सुद्धा डायल इतका सुंदर आहे, एकदम छान असा डायल आहे, रोज गोल्ड आउटिंग आहे त्याला, कॉटनचे, आणि त्याचं मधलं जे आहे ना किती प्रोफेशनल आहे. म्हणजे गोल्ड, मरून, ब्लॅक हे जे कलर असतात ना एकदम ऑफिशियल असतात आणि खूप जास्त चालतात हे कलर्स. तर सगळ्यांची प्राइस साईडला मेन्शन करेल मी. आणि जबरदस्त अशी ही वॉच आहे, मीडियम डायल आहे याचा पण, दिसायलाही सुंदर आहे, प्रोफेशनल आहे आणि गोऱ्या रंगावर तर अजूनच खुलून दिसेल, इतकी सुंदर आहे, खूप छान. बाहेर तुम्ही आपण लोकल जेव्हा स्ट्रीटवरती 200-250ची वॉच घेतो ना ती लगेच खराब होते, पण ह्या ज्या आहेत ना अप्रतिम क्वालिटीच्या वॉचेस आहेत. सो तुम्ही इझिली कॅरी करू शकता, खूप सुंदर आहे. नंतर आपण बघूयात ही वॉच ही मला पर्सनली खूप जास्त आवडली, का माहिती का, हिचा बेल्ट जरा युनिक आहे आपण नेहमीच्या वॉचेसपेक्षा. तर हे बघ, हा जो कॉपर गोल्ड मी मागवला आहे म्हणजे तुमचं एव्हरी आउटफिटवर ही तुम्हाला जाईल. तर याचा हा असा बेल्ट आहे इथून वेअर करताना आणि याचा हे डायल बघा तुम्ही किती जास्त सुंदर आहे, खूप सुंदर डायल आहे आणि याला ना मॅग्नेटिक बेल्ट म्हणतात. तर हा मी कॉपर गोल्डमध्ये घेतला, याच्यात गोल्ड पण आहे. हे ना इथून लावलं की तुम्हाला याच्या जशा आपण मेटलच्या कड्या कमी करून घेतो ना वॉचच्या आपल्या साईजनुसार, तसं याला करायची गरज नाही. तुम्हाला हवं ती साईज तुम्ही कमी जास्त करून इथे ॲडजस्ट करू शकता, बेल्ट तुमचा लागून जातो. हे बघा किती जास्त सुंदर आहे ही. कोणी म्हणेल ही 200-250ची वॉच आहे, तर ही 200-250चीच आसपास आहे, काहीतरी 244 का अशी काहीतरी आहे. सो ही पण तुम्ही ट्राय करू शकता. त्याच्यानंतरचे आपण बघूयात आणि सगळ्यांची क्वालिटी बेस्ट आहे, बिंदास्त तुम्ही डोळे झाकून घ्या, माझ्यावर विश्वास ठेवा, खरंच सांगते. नंतर बघूयात आपण ही एव्हरग्लोची वॉच. पॅकिंग सगळ्यांची छान प्रीमियम बॉक्समध्ये आली आहे. याचा डायल मला खूप आवडलेला. याच्या डायलचे वेगवेगळे कलर आहेत, बेल्टचे पण वेगवेगळे कलर आहेत. हा थोडासा रोज गोल्डमध्ये मोडणारा कलर आहे बेल्टचा. तर हे बघा याचा डायल बघा किती जास्त सुंदर आहे आणि त्याच्यात ना डायमंडचं डिटेलिंग पण केलेलं आहे. हे बघा डायमंडचं डिटेलिंग केलं आहे त्याच्यात आणि सुंदर असा राऊंड शेपचे डायल आहे ना जास्त चालतात, त्याच्यामुळे मी राऊंड शेपचेच घेतले सगळे. तर हे पण ही पण 200-250च्या आसपासच आहे. मस्त अशी वॉच आहे, दिसते पण सुंदर आणि डायलचा कलर पण अप्रतिम आहे. अगदी फिरोजी कलर म्हणतो ना आपण, तो कलर आहे, खूप जास्त सुंदर आहे. तर हा एक आहे. तर ही पण एव्हरग्लोचीच मागवली, मला त्यांचं कलेक्शन खूप आवडलं. तर त्याच्यात ही आहे एव्हरग्लोची प्युअर गोल्डन कलर आहे हा. जसं मी पहिलं तुम्हाला दाखवलं ना डायलचा कलर चेंज आहे, त्यात हा गोल्डन कलर आहे आणि गोल्डन कलर तर एव्हरग्रीन हिट कलर आहे जबरदस्त असा. तर हा पण खूप छान दिसतो. माझ्याकडनं काय झालं ना, ह्या सेम पॅटर्न दोन मागवल्या गेल्या, मला ते समजलंच नाही, वेगवेगळ्या ब्रँडच्या लक्षातच नाही आलं, पण मला त्या जेव्हा मी उघडून बघितल्या ना मला सेम दिसल्या. तर ही पण काहीतरी 250-300च्या आसपासच आहे आणि ही पण खूप जास्त सुंदर आहे आणि मस्त असा हा गोल्डन बेल्ट आहे मेटलचा, क्वालिटी एक नंबर आहे. फक्त सेल संपला की सेल टाकायचं काम राहील, इतकी छान टिकतील ह्या वॉच, मला गॅरंटी आहे. हे बघ. त्याच्यानंतर आपण बघूयात ही स्विस स्टोनची ही सिल्वर वॉच आहे. कारण मी तुम्हाला म्हटली की मी सगळ्या प्रकारचे वॉचेसचे कलर आणलेले आहेत, तर ही सिल्वर पण मला खूप आवडली, स्विस स्टोनची आहे. आणि हे बघा, ज्या मुली कॉलेजला वगैरे जात असतील ना, जे किंवा तुम्हाला पार्टीसाठी वगैरे जर घालायचं असेल सिम्पल सोबर पण जरा स्टायलिश हवी, तर ह्या अशा पद्धतीचे तुम्ही घालू शकतात. त्याच्यात बघा हे डायल डार्क ब्लू कलरचा डायल आहे, नेव्ही ब्लू कलरचा, आणि सुंदर असा तिचा बेल्ट आहे. बेल्टमुळे तिला खरंच खूप छान लुक आलेला आहे. सिल्वर कलर आहे आणि मस्त अशी वॉच आहे.
सुंदर आहे त्या वॉचेस. आणि कसं आहे माहिती का, आता आपल्याला नेहमीच एकच गोष्ट घालून कंटाळा येतो, त्याच्यापेक्षा ना जेवढ्या पैशात एकच घेतो ना तेवढ्या पैशात दोन चार घ्यायच्या आणि हाऊस फेडून घ्यायची, मग नंतर टाकलं तरी काही नाही, अशी गोष्ट आहे. सध्या मी तरी तसं प्रेफर करते, खरंच सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर आपण बघूयात ही पण एव्हरग्लोची. आणि याचा जो बेल्ट आहे ना तो रोज गोल्ड कलरचा आहे आणि त्याचं जे डायल आहे ना खूप फॅन्सी आणि छान आहे. त्याच्यामध्ये ते रोमन टाईपचे आकडे दिलेले आहे. हे बघ, खूप जास्त सुंदर आहे, एकदम प्रोफेशनल, एकदम रिच लुक करणारी वॉच आहे ही. आणि त्याच्या बेल्ट आहे ना, बेल्टचा पण पॅटर्न छान आहे, डिफरंट आहे जरा. जसं हा झाला कॉमन झाला हा बेल्ट, पण हा बेल्ट आहे ना डबल ट्विनिंगमध्ये आहे बघा, है ना. तर हा पण छान आहे, हा पण छान आहे. म्हणजे गोल्डचे 2-3 शेड आहेत, जसा हा कॉपर झाला. हे बघा, तिघांमध्ये तुम्हाला शेड वेगळा वेगळा दिसत असेल. हा जरा वेगळा रोज गोल्ड आहे, हा जरा कॉपर असलेला रोज गोल्ड आहे आणि हा जरा प्युअर गोल्ड आहे. त्याच्यानंतर हा पण कॉपर गोल्ड आहे, है ना. हे अशा पद्धतीचे. आणि जसं मी तुम्हाला म्हटली का माझ्याने एक डबल झाली, तर ती ही आहे जी सेम मागवली गेली माझ्याकडनं. म्हणजे हे बघ, ही पण प्युअर गोल्ड आहे. मग जशी ही होती ना अगदीच तशी ही पण झाली माझ्याकडनं. हे बघ, सेम मागवल्या गेल्या असं झालं. ब्रँड वेगळे पण दोघांचे, पण पॅटर्न जवळपास सेम आहे. तर हे छान वाटलं मला. याची ना शायनिंग खूप छान वाटली मला याची, खूप जास्त सुंदर अशी आहे. डॅनियल रेड लाईफ म्हणून, डॅनियल लाईफ म्हणून त्याचे ब्रँड आहे आणि जबरदस्त अशा ह्या सर्व वॉचेस होत्या. तर हे सगळ्या वॉचेस तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. वॉचेस अशा आहेत ज्या तुमच्या सगळ्यांच्या खिशाला परवडतील. आता मी या सगळ्या हातात धरते आणि तुम्ही मला याच्यातनं सांगा की तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती आवडली, म्हणजे मग मी त्यानुसार, आणि कमेंट करा की तुम्हाला सगळ्यात जास्त कोणती आवडली. तर ह्या चौघांपैकी कोणती आवडली ते पण सांगा. हे चौघं बघा तुम्ही, ह्या सगळ्या मेटल बॉडीच्या गोल्डवाल्या. त्याच्यानंतर ही आवडली का कोणती आवडली, सिल्वरमध्ये ही आहे. सिल्वरच्या अजून काही छान छान मी ॲड करून देईल डिस्क्रिप्शनमध्ये. त्याच्यानंतर ही गोल्डन, ही की ही, हे बघ, मला ना ह्या दोन खूप आवडलेल्या, ह्या जास्त आवडल्या मला. आणि त्याच्यासोबत हा जो डायल आहे ना हा पण मला खूप जास्त आवडला, खूप प्रीमियम लुक करतोय तो, एकदम छान वाटतोय. तर हे बघ, आणि ही पण मला ह्या सगळ्या वॉचेसपैकी कोणती वॉच छान वाटली आणि आवडली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटूयात पुन्हा एका नवीन छान अशा होल व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.